नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील सर्वांना वेड लावणारी लोकप्रिय मालिका म्हणजे फुलपाखरू. या मालिकेने अक्षरशः चाहत्यांना वेड लावले होते. मालिकेतील वैदेही आणि मानस यांची जोडी प्रेक्षकांना विशेष आवडली. मानस हे पात्र यशोमन आपटे तर वैदेही हे पात्र ऋता दुर्गुळे हिने साकारले होते. सध्या यशोमन आपटे स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह या मालिकेत आकाश हे मुख्य पात्र साकारत आहे. आकाश आणि भूमी हे पात्र देखील प्रेक्षकांना भुरळ घालत आहे. यशोमन आपटे याला अभिनयाचं बाळकडू त्याच्या घरातूनच मिळालं. तर मंडळी, तुम्हाला ठाऊक आहे का, यशोमन आपटे हा ज्येष्ठ दिग्दर्शक, निर्माते, अभिनेते, खलनायक म्हणून घराघरात जाऊन पोहोचलेले ज्येष्ठ दिवंगत अभिनेते विनय आपटे यांचा तो भाचा आहे. यशोमन आपटे यांचे काका विनय आपटे यांचे वयाच्या 62व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं. कुटुंबावरच नव्हे तर संपूर्ण सिनेसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. 1974 साली विनय आपटे यांनी दूरदर्शनच्या माध्यमातून कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. चित्रपट असो किंवा नाटक, प्रत्येक ठिकाणी आपला वेगळा ठसा, वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली. भारदस्त आवाज आणि तेवढ्याच ताकदीचा कलाकार, त्यामुळे त्यांना जास्त खलनायकाचे पात्र मिळाले. एवढेच नव्हे तर त्यांनी त्यांच्या पारखीने अस्सल कलाकार देखील घडवले. एका लग्नाची दुसरी गोष्ट या मालिकेतील त्यांची भूमिका प्रचंड गाजली. दुर्वा या मालिकेत ते शेवटचे दिसले. जोगवा या चित्रपटातील त्यांची भूमिका अविस्मरणीय ठरली. तर मंडळी, या चतुरस्त्र बहुरंगी कलाकाराला आपल्या सफर ताऱ्यांची या चॅनलद्वारे भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.